मित्र, ती माणसं सुखी असतात, ती माणसं आनंदी असतात, ती माणसं उत्साहानं जगतात, ती माणसं आत्मविश्वासानं जगतात, जी जे काही विचार करतात तसंच बोलतात आणि जसं बोलतात तशाच कृती करत जीवन जगतात. ते अगदी मोकळे, आत बाहेर असं काही त्यांच्या वेगळं नसते. ती माणसं अतिशय समाधानी, आनंदी राहतात. आणि जेव्हा मनात एक चालते, बोलतो आपण एक, कृती तिसरीच करत असो, तर आपण अतिशय स्ट्रेसमध्ये राहतो, तणावात राहतो, अपराधीपणाच्या भावनेमध्ये राहतो. म्हणून आपल्या मनात जे चाललंय, एखाद्याचा सत्कार करायचा नाही समजा तुम्हाला, तुम्ही म्हणलेलं आहे मी याचा सत्कार करत नाही, ठीक आहे ना, तुम्ही तुमचा विचार आहे ना करायचं नाही, तुम्ही बोललात ना, करू नका ना. नाही नाही आपल्याला सत्कार करायला भेटलं नाही असा पुन्हा विचार करत असेल तर ही काय आहे, मनाची द्विधावस्था आहे. आणि ह्या मनाच्या द्विधावस्था स्वार्थापायी येत असते, भीतीपोटी येत असते. त्याच्यामुळे ह्या आपण मन कन्फ्युज्ड पर्सनॅलिटी बनून जातो आपण. त्यामुळं असं नाही, तुम्हाला जे वाटतंय ना ठीक आहे. आणि एखाद्या वेळेस त्याच वेळी करता आलं नाही तर दुसऱ्या वेळेस करता येईल ना. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मी या निमित्तानं आपल्याला सांगतो की आपल्याला हे जे काही वाटत राहतं ना सातत्यानं, सगळंच माझ्या मनासारखं घडावं आणि सगळ्यांनीच माझ्या मनासारखं वागावं, हा जो आपला सातत्यानं दुराग्रह असतो हा आपल्या दुःखाचं कारण असतो. सगळेच कधीच तुमच्या मनासारखं वागणार नाहीत आणि सगळ्याच घटना तुमच्या मनासारखं घडणार नाहीत. तरीही तुम्ही आनंदी राहण्याचा जर ठरवलं असेल तरच तुम्ही आनंदी राहाल, अन्यथा तुम्ही बाहेरचे व्यक्ती जेव्हा तुमच्या मनासारखं वागतील तितकंच तुम्ही आनंदी राहत असाल. बाहेरच्या घटना जितक्या मनाप्रमाणे घडतील तेवढाच वेळ तुम्ही आनंदी राहणार असाल तर तुमच्या जीवनामध्ये दुःखच दुःख आहे, आनंदाचे क्षण फार कमी आहेत असा त्याचा अर्थ आहे. आणि बऱ्याचदा काही गोष्टींना आपल्याला सोडून देता आलं पाहिजे. सगळ्याच गोष्टी आपण धरून बसल्या ना तर आपले मानसिक गोंधळ होतो. काही जण धरून बसण्याची सवय ही माणसाच्या एक घातक सवय ठरते आणि चांगल्या गोष्टी धरून ठेवल्या तर ती चांगली सवय ठरते. घातक सवय काय आहे? ज्या अनकंट्रोल बाबी असतात त्या कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करत राहणं.
ही आपल्याला जी लागलेली सवय असते ती वेदना देणारी असते. भूतकाळाला आपण परत आणता येत नाही, त्यापासून आपल्याला फक्त बोध घेता येतो. आणि जी माणसं भूतकाळाला परत आणण्याचा प्रयत्न करून परेशान राहतात ती परेशानच राहतात. जी भूतकाळापासून बोध घेतात आणि पुढे वाटचाल करतात ती सुखी राहतात. काही गोष्टींना आपल्याला कोलायला शिकलं पाहिजे. कोलायला शिकणं म्हणजे काय, विट्टी दांडू हा खेळ आहे. त्या विट्टी दांडूमध्ये काय असतं, अशी समजा विटी आहे असं समजा, आणि मग हा दांडू आहे असं समजा, आणि मग तो काय करतो, असं ते कोलून असं फेकतो, वर फेकून देतो. आणि कोणी ते कॅच केलं तर याच्यावरचा डाव येतो, आणि कॅच केलं नाही पलीकडचं तर ती विटी परत आणून देतो, परत त्यानं कोलत राहतो. तर हा एक भाग असतो त्याच्यात. म्हणजे यातून विटी दांडूचा खेळ मला नाही शिकवायचा तुम्हाला, तर यातून काही गोष्टींना आपल्याला बाजूला सारून पुढं जाता आलं पाहिजे. पाण्याला सारून पुढं जाता आलं तरच आपण समुद्र पोहून जाऊ शकतो किंवा नदी पोहून जाऊ शकतो किंवा विहिरीच्या या टोकापासून त्या टोकाला जाऊ शकतो. तसं पाण्याला बाजूला सारता आलं पाहिजे सारून, तसं आपल्याला ह्या काही गोष्टीला बाजूला सारता नाही आल्या तर सगळ्याच गोष्टी आपल्या मेंदूवर मारा करत बसतात आणि आपला मेंदू वीक होऊन जातो. तर ह्या काही गोष्टीला तमा न बाळगणे हा जे भाग आहे, तर चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यापासून दूर राहा, चांगल्या गोष्टीपासून चांगल्या गोष्टीच्या सहवासात राहा, त्यांचा स्वीकार करा, जीवनाला चांगला आकार येतो. आता काही बाबी अशा आहेत की काही स्फोटक आठवणी आहेत. त्या स्फोटक आठवणींना तुम्हाला जर त्या स्फोटक आठवणीचं स्फोटकपण दूर करण्याची गरज असते. नाहीतर काय होतं, कधीही काही आठवतं आणि अस्वस्थ होऊन जातो माणूस. मग एकांतामध्ये जी अस्वस्थता आपण लिहून ठेवली पाहिजे, कोणकोणत्या घटना, कोणकोणते प्रसंग, कोणकोणत्या व्यक्ती तुम्हाला अस्वस्थ करत आहेत. पहिला स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, लिहून ठेवा. ह्या ह्या आठवणी तुम्हाला आजही अस्वस्थ करतात, लिहून ठेवा. हे अस्वस्थ करणारी आठवण. एखादी समजा उदाहरण दिलं म्हणजे तुम्हाला सोपं जाईल म्हणून सांगतो. तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत होती, ती तुम्हाला सोडून गेली, कारण काही असू दे, आता त्याच्यात तुमची चूक असेल किंवा तिचा गैरसमज असेल, सोडून गेली ना, ती आजही तुम्हाला ती आठवण अस्वस्थ करत असेल.
तर याचं ऑपरेशन तुम्हाला करावं लागेल. काय ऑपरेशन करता येऊ शकते? आता ती सोडून गेली. एक मुलगा म्हणाला, सर आता माझं जीवन जसं अन्नामधलं मीठ गेल्या, मीठ नसेल तर ते अन्न बेचव लागते, तसं माझं जगणं आता बेचव झालेलं आहे. जगण्यात काय आता मला इंटरेस्ट राहिला नाही. का? ती गेली सोडून म्हणून, त्याची प्रेयसी. अच्छा, मग तू काय करतो सध्या? काय नाही, आता घरातच झोपून राहतो म्हणला, आठवण करत. बरं, तुझ्या आईवडिलांनी एवढ्याच एका उदात्त ध्येयासाठी तुला जन्म घातलाय का म्हटलं? हा, याच्याशिवाय दुसरं काही जगामध्ये काही नाहीच का? विचार कर ना. असं काही करून राहा, कर कर की तू तिला पश्चाताप झाला पाहिजे. अरे एका चांगल्या व्यक्तीला आपण सोडलं याचं. हो का म्हणला. हां, असं यश भव्य दिव्य म्हणून दाखव की नेपोलियन बोनापार्टच्या संदर्भात एक किस्सा सांगितला जातो की नेपोलियन बोनापार्टवर अशीच एक मुलगी प्रेम करायची. यांना त्याची जाणीव होती थोडी, परंतु त्यांना म्हटलं की यातच मी गुंतून बसलो, हिच्याच घरामागं घिरट्या घालत, तर आपलं ध्येय आहे ते आपल्याला साध्य करणार नाही, मग तो रिस्पॉन्स दिला नाही. मग तो जेव्हा विजयी एकदा मिरवणूक होती नेपोलियन बोनापार्टची, तेव्हा ती पण आरती घेऊन आली. तेव्हा हा म्हणाला की ओळखलं का? असं तेच गोष्ट आहे. हो ओळखलं ना, ज्या व्यक्तीला प्रेमाची किंमत नाही तो नेपोलियन बोनापार्ट, असं ती म्हणाली. असं सांगितले गेलेले आहे किस्सा एका ठिकाणी. तिने म्हणले, त्यानं म्हणलं तुझ्याच प्रेमाभोवती मी फिरत बसलो असलो तर हे भव्यदिव्य यश मी संपादन करू शकलो नसतो. तर मला या निमित्तानं आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे की एक व्यक्ती सोडून गेली म्हणून जगामध्ये काही त्या व्यक्तीशिवाय दुसऱ्या व्यक्ती नाहीत का? तुमची आई आहे, हा एका मनाला काय लागतं, एक आधार लागतो. तो आधार आवडीचा आधार लागतो, आवडणारा आधार लागतो. आवडणाऱ्या बाबीत मन गुंतते, म्हणजे तिथं ते थांबते. त्याला एक थांबणारा एक जागा लागते. जसं पक्ष्याला कुठलं तरी झाड, कुठलं तरी ठिकाण लागते उभा राहायला. ते जेव्हा ते उडते आणि विश्रांती घ्यायला त्याला एक आधार लागतो, एक पंख, एक खोपा लागतो किंवा झाड लागतं. तसं मनाला सुद्धा एक आधार लागतो आणि मन हे आपल्या आवडणाऱ्या गोष्टीचा आधार सातत्यानं शोधते. आणि जेव्हा ते आधार देणारा आधार गेला की मग ते मन अस्वस्थ होते आणि ते कोलमडते. तर त्यावेळी मनाला ते एकच झाड नाही ना, अनेक झाडं आहेत, त्या झाडाचा आधार घेतला तरी तुमचं काम होऊन जाते, असा विचार केला पाहिजे.
तर मला आणि मग हळूहळू हळूहळू दुसरे आधार मिळत गेले की तो जो आधार होता तो हळूहळू विसरून जातो. विसरला जरी नसला, जशी एखादी आपली जखम होते, जखम झाल्यानंतर जखम भरून निघते, परंतु ते ते वर्ण तिथं राहतो, पण तो त्रास देत नाही, आठवण देतो फक्त. तसं पुन्हा त्या व्यक्तीची आठवण येईलही, परंतु ती त्रास देत नाही तुम्हाला, आठवण येईल, पण त्यासाठी तुम्हाला हा प्रयोग करावा लागतो. म्हणून ज्या काही स्फोटक बाबी आहेत त्याचं पासून दूर राहण्यासाठी असा एक आधार तुम्हाला प्रति आधार एक शोधा. दुसरा महत्त्वाचा आधार म्हणजे तुमचा श्वास हेच तुमचा आधार आहे. आणि श्वासावर लक्ष केंद्रित करण्याची जी साधना आहे त्यातल्या विपश्यनातला एक भाग म्हणजे आनापान, त्याचा आधार घेत गेलात तर तुम्ही खऱ्या अर्थानं स्वतःशी कनेक्ट राहा ना, तर तुम्ही स्वतःशी कनेक्ट राहण्याची सवय तुम्हाला शेवट तुमचा प्राण जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःसोबत राहणार आहात ना. मग स्वतःशी कनेक्ट राहण्याची सवय माणसाला जास्त आनंदी करते. तुम्ही जर तुमच्या श्वासाशी कनेक्ट राहिलात तर इतर जे गोष्टीशी डिस्कनेक्ट व्हाल आणि मग ते जे डिस्कनेक्ट झालं की त्रास देणं थांबते ना. एखाद्या गोष्टीसोबत आपण जी डिस्कनेक्ट झालो की ज्या डिस्कनेक्ट झाल्यामुळे ती गोष्ट आपल्याला जी त्रास देते ती त्रास देणार नाही. उदाहरणार्थ एक वायर आहे, तार आहे आणि ती आपण लावली, नंतर इकडे उजेड येत असतो जिथं लावायला पाहिजे तिथं, तिथून जर काढून टाकले तर उजेड देणं ते ट्यूबलाईट किंवा बल्ब थांबतो. तसं जिथून जे आठवणी दुःख द्यायला लागल्या तिथून डिस्कनेक्ट होता आलं पाहिजे. प्राचार्य डॉक्टर RG. Jadhav sir म्हणायचे, तुकडा पडता आला पाहिजे अशा विषयाच्या बाबतीत. त्या विषयापासून आपण तुकडा पडता आला पाहिजे, म्हणजे आपण डिस्कनेक्ट झालं पाहिजे असं त्यांना सांगायचं. तर दुसरा एक महत्त्वाचा विषय मी आपल्या संदर्भात सांगणार आहे की ते दुःख तुमच्याच वाट्याला आलंय का? नाही, तर ते सगळ्यांच्याच वाट्याला येते. त्यामुळं बऱ्याचदा सगळ्यांचं मेरा गम कितना कम है दुनिया में कितना गम है असं वगैरे अशाचे गाणं आहे. तसं दुसऱ्याचं दुःख तुम्ही जेव्हा पाहाल, दुसऱ्यांच्या वेदना तुम्ही जेव्हा पाहाल, तुमच्या वेदना काहीच वाटणार नाही. म्हणून समाजाचं चिंतन आणि समाजाचा अभ्यास एवढं यासाठी करायचा, समाजाचा अभ्यास आणि समाजाचं चिंतन वेळ दिल्यानंतर समाजामध्ये किती दारिद्र्य आहे, समाजामध्ये किती दुःख आहे, समाजातली माणसं किती दुःखी आहेत, त्यांच्यावर किती अन्याय झालेला आहे, त्यांच्यावर किती अत्याचार झालेला आहे, तरी ती माणसं जसं किती छान जगतात, हे जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा तुम्हाला वाटेल की आपल्यावर तर काहीच नाही आहे.
हे तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्ही आनंदी राहाल. एक <clears throat> समजा बरेच उदाहरण देतात. समजा तुम्ही सावलीत आहात, फॅन आहे आणि एसी नाही म्हणून रडायला लागला समजा, तर जेव्हा 45 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये काम करणारे कामगार बघा, त्या काम आणि मग लक्षात येते कधी कधी त्यांच्या पायाला चप्पल नसते, अंगावर नीट कपडे नसतात, त्याचे लेकरंसुद्धा छोटे छोटे तिथं राहतात तसल्या उन्हामध्ये. हे सगळं पाहिल्यानंतर वाटतं अरे हे ठीक आहे. किंवा तुम्हाला जर फॅन आहे आणि तरी तुम्हाला त्रास होत असेल, जर उन्हात जाऊन या बघा 2 मिनटं, आणि मग मधात अरे छान वाटेल, अरे फ्रेश वा वा वाटतं. जरा घाम आला ना की फॅनचा वारा माणसाला थंडावा देतो. मग घाम येतो आणि ते वारा लागला की थंडावा येतो. ही निसर्गाची एक देण आहे. तर अशा अनुभव तुम्ही जर घ्यायला लागला, दुःख यासाठी बऱ्याच जणांना जे वाटतं ना की दुःख काय ऐकायचं, दुःख काय वाचायचं, दुःख काय समजून घ्यायचं, तर तुम्हाला त्याचा उपयोग होतो. तर मित्रो, आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्याला या दुःखद गोष्टीतून बाहेर येण्यासाठी काय करायचं ते दुसऱ्या भागात मी सांगणार आहे.